हॅलो.
हां ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई.
हां, छोटाच आहे.
हां.
हां, मी रोहिणी भोसले बोलते.
हो, हो, हो. आहे नंबर माझ्याकडे.
हां हां, विभूतीचंच सांगायचं आहे परत एकदा.
हां. अच्छा, अच्छा.
जे हां, अक्कलकोट आणि गाणगापूर असे नाही का 2-3 जिथे जाईल तिथे मी विभूती आणते ना.
बोला ना. हो, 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 हो.
हां, तर ते विभूती आपले मे महिन्यात हे गरमीमुळे का कशामुळे काय माहीत अंगाला खाज येत होती खूप माझ्या स्वतःच्या.
अरे बापरे! हां, हां, हां.
तर घामाने असे पुरळ आलेलं खूप आणि ते रोज खाज करत होते. म्हणजे आता ह्याला काय करायचं नेमकं.
आई गं!
मग ते लक्षात आलं की मागे मुलीला पण मी नाही का खाज यायची अंगाला, मग ती विभूती लावली की लगेच नाही का काही सेकंदात लगेच खाज वगैरे थांबायची.
हं. हो, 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 हो.
म्हटलं मग आपण पण तसंच करूया दवाखान्यात जाण्यापेक्षा नाही का.
<chuckles> अच्छा.
म्हणजे ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत त्या आपण घरात आपल्या विश्वासाने श्रद्धेने केलं की होतील म्हटलं नाही का.
बरोबर. खरं आहे.
जिथं जावं लागतं तिथं जायचंच म्हणलं, पण हे तर बघूया म्हणलं. मग ते विभूती रोज लावत होती 4-5 दिवस कंटिन्यू, आणि विश्वासच ठेवला नाहीच जाणार दवाखान्यात, होईल येण्यात कवर.
हां, हां, हां. हां. अच्छा.
तर पोरी बोलत होते की मम्मी जा दवाखान्यात, ते वाढले लाल लाल झाले खूप नाही का, खाज येत होती.
हां. हां, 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 हां.
तर म्हणजे नाही, मी विश्वासच ठेवणार आहे, थांब जरा अजून 4 दिवस. असं करता करता ते कंटिन्यू रोज तेलामध्ये विभूती मिक्स करून लावायची, म्हणजे चिकटून राहील नाही का.
<chuckles> अच्छा! हां.
हां, म्हणजे पडणार नाही ना का, कपड्याला स्पर्श झाला की ती पडू नये ना, मग तेलामध्येच विभूती मिक्स करून लावायची.
बरोबर आहे, बरोबर.
असं कंटिन्यू 4-5 दिवस 8-10 दिवस झाले ते, मग नंतर ते पूर्ण गायब झालं.
हां. बापरे!
म्हणजे एवढं छान, हां, पूर्ण गायब झालं.
अरे वाह!
म्हणजे पूर्ण असे खाज येऊन नाही का ते स्किन इन्फेक्शन पण म्हणता येईल किंवा काय माहिती काय नक्की काय झालेलं नाही का, पुरळ पुरळ आलेले.
कमालच. हो, हो. म्हणजे अंघोळ झाल्यावर लावायचे का?
हां, अंघोळ झालं ते जसं वेळ मिळेल कामातून नाही का, त्या टायमिंगला आपलं कधीही लावायची मी आपली.
बापरे!
हां, पण खाज यायची हा भरपूर.
किती मोठा अनुभव आहे ताई हा.
हो हो, मग हे सांगायचा उद्देश आहे मेन की जे कोणी आपले ऐकतील नाही का अनुभव, की त्यांनी पण आपली विभूती आपले घरी नाही का, घरच्या घरी कोणाला लहान मुलांना वगैरे, हां, म्हणजे साध्या साध्या गोष्टीवर तर करू शकतो नाही का असं हे विश्वासाने.
हो. बनवायची आणि लावू शकतो आपण. अगदी, अगदी.
आणि मेन म्हणजे विश्वास ठेवून श्रद्धेने नाही का.
विश्वास ठेवून करणं फार महत्वाचं आहे.
हां
खरं आहे.
हां, कारण विश्वास ठेवला तरच. आणि मी तसं ठरवलं की नाही प्रत्येक गोष्टीसाठी काय दवाखान्यात जायचं, म्हणजे आपण एवढं सगळ्यांचे अनुभव ऐकतो म्हणजे नाही का आपल्याला पण काहीतरी येईल बाबा अनुभव.
बरोबर. अगदी स्वामी करतातच बरोबर. खरं आहे.
हो
किती सुंदर अनुभव ताई.
हो हो,
छोटा पण लाख मोलाचा आहे. कारण त्या किती त्रास होत असेल ती खाज पूर्ण अंगाला येते तेव्हा किती वेदना.
लाख मोलाचं आहे आणि सगळ्यांनी ह्याचा हो हो हो, नाही खाज येत होती. नाही पोरीचं पण मी सांगितलं तुम्हाला 2 वर्ष कंटिन्यू खाज यायची ना, जर कशाचं काय कारण पण कळत नव्हतं.
हो ना.
पण ज्या क्षणाला ती लावायची ना त्या टायमिला ती खाज बीज आणि अक्षरशः पुरळ जे दिसायचे ना लाल तळ हातावर वगैरे, ते पण एकदम गायब गायब व्हायचे.
बरोबर. हां, हां, हां. हां.
म्हणजे चमत्कारच आहे ना हा.
हो. चमत्कारच आहे खरंच.
मग मग ते म्हणतात अशक्य शक्य करतील स्वामी, खरंच आहे हे, खरंच आहे.
सुंदर. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि हे आमचे चौरंग आहे ना देव, म्हणजे ज्याच्यावर मी देव पूजते ना, देवारा नाहीये तर चौरंगावर देव ठेवले ते, तर त्याच्यावर अशी स्वामींची अशी प्रतिमा अशी उठल्यासारखं झालंय.
हां, हां, हां.
म्हणजे ज्या टायमिंगला मी चौरंगावर पूजा करायला लागली, शिफ्टिंग घराचं झालं ना, तर देवारा नाही अजून घेतलाय, तर त्याच्यावर स्वामींची प्रतिमा आली तेव्हाच काहीतरी आठवड्यात, मला वाटतं पहिल्या आठवड्यात अशी प्रतिमा दिसते स्पष्ट.
हां, हां, हां. हां, हां. फोटो काढलाय तुम्ही?
फोटो हा आता काढून पण मी सेंड करू शकते.
हां, पाठवा ना त्याचं.
अजून तसंच तसं आहे. मी चौरंग त्याच्यानंतर साबणाने घासला वगैरे, मला वाटलं तेलाचे वगैरे डाग असतील की काय नाही का, पण नाही की बरोबर ते दिसतंय.
हां, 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 हां.
म्हणजे थोडंफार म्हणजे मला म्हणजे असं माझा विश्वास आहे की नक्की स्वामींची प्रतिमाच आहे ती असं.
स्वामीच आहे. खरं आहे, स्वामीच असणार ताई.
हो हो
स्वामी स्वामी भक्तांना लांब ठेवत नाहीत.
हो हो. नाही, खूप छान आहे तसे अनुभव नाही का रोजचे असे, पण जे जे छोटे छोटे मेन मेन महत्वाचे ते म्हणलं पहिले पहिले सांगावे नाही का, की ह्याचा प्रत्येकाने फायदा घ्यावा.
हं. हो, हो. खरं आहे, खरं आहे.
विभूतीचे खूप चमत्कार, आणि कुठूनही आणली तर कुठल्याही आपण अगदी अक्कलकोटलाच गेलं पाहिजे असंही नाही, म्हणजे गेलं तर आणायची.
खरं आहे. हां. हां, कुठल्याही मठातनं आणली तरी.
हां, पण आता इथे आपलं महाशंकर महाराज मठ म्हणा किंवा मंडईत, मी पुण्यात राहते ना, मग तिथल्या सुद्धा आपल्या मंडईतल्या मठातून पण म्हणजे संपायच्या आधीच मी थोडी थोडी आणून ठेवते नाही का, की लागावी असावी म्हणून.
हां, हां, हां. किती सुंदर ताई, खूप छान. मी शेअर करते हां.
हो हो हो. ऐका ना ताई, आणि एक विचारायचं होतं, ते मागे गोव्याच्या का काहीतरी ताई होत्या बघा, त्यांनी सांगितलेलं की डायलिसिस वगैरे नाही का, त्याच्यावर काहीतरी पिंपळाची पानं 40, कडुलिंबाची काहीतरी एक काडी नाही का, मागे अनुभव शेअर केलेला, त्याने डायलिसिस आणि डायबिटीज असं काहीतरी कव्हर झालं बघा 3 महिन्यात.
ठीक आहे. हां. हां. हां, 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 हां.
कुठले तरी पेशंटचं होतं बघा, गोव्याच्या आहेत त्या काहीतरी, तर त्यांच्या काहीतरी मावस सासूने काहीतरी त्यांना कोणातरी उपाय केलेला.
अच्छा. हां. अच्छा. हां, हां, हां.
तर मला फक्त काय विचारायचंय की त्या जे पिंपळाची पानं 40 आणि काय कडुनिंबाची एक काडी नाही का, त्या बोलल्या सकाळी उपाशी पोटी अर्धा काढा असं करून घ्यावा, तर त्याने की त्याने खरं डायबिटीज पण कव्हर होतो का म्हणजे?
हां, हां. हां, हां. हां.
कारण डायलिसिससाठी त्यांना
आता ते ताईंनाच माहिती आहे. आता त्या ताई हा व्हिडिओ जेव्हा ऐकतील ना तुमचा, तर नक्की त्या तुम्हाला की आपल्या ग्रुपवर काही ना काही टाकतीलच ते.
हां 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 हां. कारण कसं हे त्यांनी म्हणजे डायबिटीजसाठी पण जर होणार असेल ना तर सगळ्यांपर्यंत हे पोचलं पाहिजे, कारण हा खूप साधा उपाय नाही का, म्हणजे काहीच पैसे लागणार नाही आहेत.
हं. हं. हो.
आणि डायबिटीज म्हणजे प्रत्येक घरटी डायबिटीजचं पेशंट आहेत, बरोबर ना?
खरं आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे अगदी.
आणि डायबिटीज म्हणजे नुसतं डायबिटीज गोळ्या नाही, त्याचा खंडीभर पैसा प्लस लोकांचं किती म्हणजे त्याचे डोळा इफेक्ट येतो सगळ्यावर,
अहो ताई, म्हणजे तो डायबिटीज इतका डेंजर वाढतो ना नंतर.
बेकार झालाय मग.
डायलिसिसवर येतं म्हणजे ते किडन्यांवर इफेक्ट करतं ना.
हां, आणि हे साधा सोपा आहे, म्हणजे काय पिंपळाची पानं म्हणजे काय त्याला पैसे आणि काय खर्च पण नाही आणि काहीच नाहीये.
हं. हो. खरं आहे, खरं आहे.
मग तेच त्या ताईनी नाही काय आपले अनुभव ऐकावा आणि त्यांनी काय जे काय सांगितलं उपाय ते डायबिटीजसाठी पण होणार आहे, तर मग प्रत्येकाने हा उपाय करायला पाहिजे.
हां. पण मग त्यांचा जो अनुभव आहे ना तिथे कमेंट करून लिहा, की ताई ग्रुपवर पुन्हा एकदा सांगा ते असं.
त्या का अनुभवावर?
त्या व्हिडिओच्या याच्यावर कमेंट करा. हां.
बरं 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 बरं.
म्हणजे ना ते ताई कारण प्रत्येक जण आपल्या व्हिडिओच्या कमेंट बघतं ना.
हां हां. हो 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 हो, बरोबर.
की स्वतःचा व्हिडिओ आला की प्रत्येक जण आपल्या व्हिडिओवर काय कमेंट आल्या आहे तर प्रत्येक जण बघतं.
हो हो बरोबर.
हां ना.
मी कमेंट टाकते, कमेंट टाकते.
हां, मग तिथे कमेंट टाका. ताई नक्की मग त्या आपल्या स्वामी ओम ग्रुपवर त्याचं उत्तर देतील, नाही तर तिथे देतील.
हो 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 हो.
हां.
नक्कीच नक्कीच नक्की.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ. हां.